Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
आमदार प्रणिती शिंदे जोमात, अजूनही भाजप कोमात. या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur. भाजपचा माढा आणि Solapur लोकसभा मतदारसंघातील उमेदवार कोण हे अजूनही निश्चित होत नाही. मात्र तोपर्यंत आमदार प्रणिती शिंदे यांनी मात्र लोकसभा मतदारसंघात जोरदार मुसंडी मारली आहे. मतदारसंघातील गावभेटी, कार्यकर्त्यांशी चर्चा, विविध विकास कामांचं उद्घाटन अशा माध्यमातून त्या थेट मतदारसंघापर्यंत पोहोचू लागल्या आहेत. इकडे भाजपा खासदार जयसिद्धेश्वर शिवाचार्य यांचे तिकीट कापणार हे निश्चित आहे. मात्र त्यांच्या ठिकाणी कोण हे अजूनही भाजपकडून निश्चित होत नाही. माजी खासदार अमर साबळे यांनी पुणेरी सोलापूरकरांचा पुण्यात काल मेळावा घेतला, त्यामुळे त्यांचीच उमेदवारी जवळपास निश्चित मानली जाते. असं असताना भाजप उमेदवार का जाहीर करत नाही याचे कोडे कार्यकर्त्यांना पडले आहे. स्थानिकच उमेदवार द्यावा या मुद्द्यावर सर्वच मतदारांचा कल असल्यामुळे सध्या तरी आमदार प्रणिती शिंदे जोमात आहेत. मात्र ओव्हर कॉन्फिडन्स असलेल्या आणि केवळ मोदींची गॅरंटी दाखवणाऱ्या भाजपाचे उमेदवार मात्र कोमात आहेत हे नक्की. Solapur सह मनमाड, पिंपरी चिंचवड आणि चंद्रपूर जिल्ह्यातील नागभीड या रेल्वे स्थानकावर पंतप्रधान उद्या पाच जनौषधी केंद्रांचे ऑनलाईन उद्घाटन करणार. पंढरपूरला नवीन शासकीय रेस्ट हाऊस उभारण्यासाठी पस्तीस कोटींचं टेंडर काढल्यानंतर आता नवीन प्रशासकीय इमारत बांधण्याचे चोवीस कोटीचे टेंडर निघाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या दहा वंदे भारत ट्रेनचे करणार व्हर्च्युअल पद्धतीने लोकार्पण आणि पंच्याऐंशी हजार कोटींच्या कामांचं उद्घाटन. विडी घरकुल येथील राजर्षी शाहू विद्यालयातील शालेय पोषण आहाराचे धान्य काळ्या बाजारात विकताना पकडल्यामुळे माजी महापौर मनोहर सपाटे तसेच मुख्याध्यापिकेविरुद्ध गुन्हा दाखल. आमदार विजयकुमार देशमुख यांना उद्घाटनाच्या कार्यक्रमाला का बोलवलं म्हणून सतीश भरमशेट्टी यांना मारहाण करणाऱ्या माजी महापौर महेश कोठे यांच्यासह प्रथमेश कोठे, विठ्ठल कोटे, विठ्ठल कोटा, शाबीर कुर्ले जावळे यांच्या विरोधात गुन्हा दाखल. जागतिक महिला दिनानिमित्त bumper offer Kamal bags and cosmetics मध्ये jewellery, cosmetics, handbags, perfumes, hair accessories, hair styler, makeup, salon furniture, parlour product, skin केअरवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट आणि प्रत्येक खरेदीवर हमखास गिफ्ट. एक ते दहा मार्च दोन हजार चोवीस पर्यंत. कमल बॅग्स अँड कॉस्मेटिक्स, शहात्तर, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद बेचाळीस सोळा चोवीस आणि अठ्याहत्तर एकोणतीस सहासष्ट चव्वेचाळीस बावीस. कमल बॅग्स अँड कॉस्मेटिक्स, जहा विश्वास ही परंपरा है.
परदेशात शिक्षण तसेच जॉब मिळवण्यासाठी मदत करणाऱ्या अल्फिया फ्रँचायझीचे Solapur आत आज बाळीवेस येथील थोबडे यांच्या हॉटेल ओरिएंट इलाइटमध्ये होणार लॉन्चिंग. Maharashtra त आणखी दहा नवीन मेडिकल कॉलेज होणार, चार हजार आठशे पन्नास कोटींची तरतूद, राज्य शासनाकडून मंजुरी. कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पांतर्गत करमाळा तालुक्यातील मिरगव्हाण येथे गुरुत्वीय बंद नलिकेचे काम करण्यासाठी निघाले सत्तावीस कोटी साठ लाखाचे टेंडर. मुंबई महापालिकेच्या आरक्षित सुमारे पाचशे कोटींच्या जागेवर फाईव्ह स्टार हॉटेल बांधल्याचा आरोप असलेले उद्धव सेनेचे रवींद्र वायकर एकनाथ शिंदे यांच्या गटात दाखल. आज दिल्लीमध्ये पुन्हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांची गृहमंत्री अमित शहा घेणार बैठक. जागांचा तिढा आज सुटण्याची शक्यता. सुप्रिया सुळे यांचे बारामती मतदारसंघात नाव जाहीर झाल्यामुळे मतदारसंघात विविध ठिकाणी त्यांचे फोटो आणि तुतारी चिन्ह असल्याचे पोस्टर्स लागले. म्हाडाने Solapur आतील मजरेवाडी आणि डोणगाव रोडवरील कसबे Solapur येथील आर्थिक दुर्बल गटातील घरे विकण्यासाठी काढली ऑनलाईन निविदा. ऑस्कर पुरस्कार सोहळा पार पडला असून ओपनहायमर या चित्रपटाने तब्बल सात विभागात पुरस्कार पटकावले आहेत. आज राज्य मंत्रिमंडळाची होणार बैठक. निवडणूक आचारसंहिता जाहीर होण्यापूर्वी घेतले जाणार अनेक निर्णय. एस टी स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील two B H K luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क शहाण्णव तेवीस अडोतीस ऐंशी शून्य शून्य. साईट व्हिजिट ब्याऐंशी शून्य आठ त्रेसष्ट त्र्याऐंशी चौऱ्याहत्तर. साईटचा पत्ता प्लॉट नंबर एक, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur. निवडणूक आचारसंहिता जाहीर होण्यापूर्वी एकनाथ शिंदे सरकारनं पाच दिवसात काढले तब्बल सातशे तीस जी आर. राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा उद्या Maharashtra तील नंदुरबार जिल्ह्यात पोहोचणार. अजित पवार म्हणाले, महायुतीचे जागावाटप येत्या दोन दिवसात पूर्ण होणार. लोकसभा निवडणुकीपूर्वी मराठा समाज नाराज असल्यामुळे आचारसंहितेपूर्वी राज्य शासन काढणार मराठा समाजासाठी सगळे सोयरेची अधिसूचना.
निवडणूक रोख्यांची माहिती देण्यासाठी तीस जूनपर्यंत मुदतवाढ मागणाऱ्या स्टेट बँक ऑफ इंडियाच्या अर्जावर आज सुप्रीम कोर्टात होणार सुनावणी. Maharashtra तील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बे ब्रीज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि पंचवीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट मिळवा. कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय. घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers: room coolers, duct coolers, desert coolers, honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आजच शोरूमला अवश्य भेट द्या. बे ब्रीज कूलर शोरूम, सात ऑब्लिक आठ, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, Solapur. संपर्क चौऱ्याण्णव वीस सहासष्ट छत्तीस अठ्याहत्तर आणि चौऱ्याण्णव तेवीस सव्वीस अठरा चौऱ्याऐंशी. Limited period offer. Rahul Gandhi यांच्या भारत जोडो यात्रेचा समारोप आणि लोकसभा निवडणुकीच्या महाविकास आघाडीच्या प्रचाराचा सतरा मार्च रोजी मुंबईत शिवाजी पार्कमध्ये फोडला जाणार नारळ. या आठवड्यात लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू असल्यामुळे आज आणि उद्या सलग दोन दिवस राज्य मंत्रिमंडळ बैठकांचा सपाटा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात आजपासून पंचवीस विद्यापीठांचा सहभाग असलेल्या इंद्रधनुष्य महोत्सवाचा जल्लोष सुरू होणार. राज्यातील साठ जेलमध्ये सव्वीस हजार आठशे सदोतीस कैदी ठेवण्याची क्षमता, मात्र जेलमध्ये आहेत तब्बल चाळीस हजार चारशे पंच्याऐंशी कैदी. दोन निवडणूक आयुक्तांच्या नियुक्तीसाठी शुक्रवारी पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली होणार निवड समितीची बैठक.
Kia Motors presenting new Seltos. Seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.